नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण वांग्याची वेगळ्याच प्रकारची एक भाजी बघणार आहोत. हे बघा, अशा प्रकारचे मी वांगी कापलेली आहेत. एक वांग्याचे 6 लांबट तुकडे केलेले आहेत आता आणि ते स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेले आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 मोठ्या पळ्यात तेल टाकलं. तेल थोडं जास्तच टाकायचं याच्यामध्ये आणि जिरं मोहरी टाकली, आलं लसणाची पेस्ट टाकली, त्यानंतर कांदा टाकला. एक मोठा कांदा टाकलेला आहे आणि तो गुलाबी रंगावर आता छानपैकी असा आपल्याला परतायचा आहे. वांगी पाण्यात टाकायचं कारण म्हणजे जर आपण बाहेर ठेवली वांगी तर त्याला काळा कलर येतो, काळपट होतात, म्हणून ते पाण्यात टाकायचे असतात. त्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. आपला कांदा छान आणि झटकन शिजण्यासाठी आपण पाव चमचा मीठ टाकायचं. पाव चमचा मीठ टाकल्यामुळे कांदा झटकन शिजतो. जास्त नाही टाकायचं, नंतर भाजीत आपल्याला टाकायचंच असतं, त्यामुळे थोडासा मीठ टाकून परतून घेऊया. अशी छानपैकी व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि आता एक मोठा टॉमॅटो टाकलेला आहे मोठा टॉमॅटो एक बारीक चिरून टाकलेला आहे आणि तो पण मिळून यायला पाहिजे. कांदा आणि टॉमॅटो मिळून येईपर्यंत परतायचा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता हा मसाला माझा ठेवणीतला आहे, त्याच्यामध्ये गरम मसाला ॲड केलेला आहे. तर 2 चमचे मसाला टाकला, 1 चमचा धणे पावडर आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. हे सगळं आता छानपैकी व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये जी कापलेली वांगी आहे ती सगळी टाकून द्यायची. बघा, पाण्यात वांगी ठेवली होती म्हणून ती पांढरी शुभ्र राहिली, नाहीतर ती काळी पडली असती. आता एकदम छान व्यवस्थित असं भाजी परतून घ्यायची, सगळी भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. ही भाजी तुम्ही नक्कीच करून पहा आणि मला कशी झाली हे कळवा. ही भाजी भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर अप्रतिम लागते. डब्यासाठी ही भाजी सुकी घेऊन जायला खूपच छान असते. आता व्यवस्थित परतल्यानंतर झाकण ठेवा. झाकणामध्ये पाणी ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं भाजी वाफवून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये ते बघा सुकी झाली. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. आता वांगी शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. मगाशी जी वाफवली भाजी ना ती त्याच्यात वांग्यामध्ये मसाला मुरण्यासाठी, मसाला मुरला की नंतर आपण वरती ठेवलेलं गरम पाणी होतं ते गरम पाणीच टाकायचं, त्यामुळे भाजीला जास्त चव येते. आता परत एकदा झाकण ठेवून आपल्याला ते 10 मिनिट ठेवायचं आहे आणि आपली अशा प्रकारे भाजी तयार होते. हे पहा, एकदम छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.